आजची रेसिपी असणार आहे पौष्टिक, हाय प्रोटीन आणि मस्त इम्युनिटी बूस्टर असं हे poushtik ladoo. हे लाडू करत असताना मी बिलकुलही साखरेचा वापर केलेला नाही किंवा गुळातसुद्धा इथं वापर मी केलेला नाही आहे. अगदी डायबेटिक पेशंटसुद्धा हे लाडू खाऊ शकतात. चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर लाडू बनवण्यासाठी इथं मी सगळ्यात पहिलं पॅनमध्ये साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. साधारण 1 चमचा इथं मी तूप वापरलेलं आहे. तूप छान गरम झालं की गॅसची फ्लेम एकदम बारीक करून घ्यायची आणि ह्यामध्ये आता मी मखाना टाकते आहे. तर इथं मी साधारण पाव किलो मखाना वापरलेला आहे. मखानामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे आणि म्हणून हे थंडीच्या दिवसामध्ये खाल्ले जातात. त्याच पद्धतीने जेव्हा तुम्ही वेट लॉसवरती असाल त्यावेळेससुद्धा तुम्ही मखाना खाऊ शकता किंवा मखाण्याचे लाडू तुम्ही एखादा खाऊ शकता संध्याकाळच्या वेळेस. तर इथं आपण छान मस्त कुरकुरीत असा हा मखाना भाजून घेतलेला आहे. तो आता आपण एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. मखाना काढून घेतल्याच्या नंतर परत त्याच कढई किंवा त्याच पॅनमध्ये परत मी तूप टाकून घेतलं. तिथं 2 चमचे तूप वापरायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, एकदम बारीक फ्लेमवर आपण सगळं करायचं आहे. आता यामध्ये साधारण 150 ते 200 ग्रॅम बदाम मी घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही पूर्णपणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता किंवा एखादं ड्रायफ्रूट जर नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आता यामध्ये मी अक्रोड घेतलेला आहे 200 ग्रॅम. अक्रोडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये न्यूट्रिएंट्स असतात, ते आपल्या हार्टसाठी त्याचबरोबर लहान मुलांसाठी तर विशेष करून खूप छान पौष्टिक असे अक्रोड असतात. तर अक्रोड टाकून घेतल्याच्या नंतर आता मी यामध्ये मिक्स सीड्स टाकते आहे. तर इथं मी असं रेडीमेड मिक्स सीड्सचं पॅकेट घेतलं होतं. तुमच्याकडे जर नसेल किंवा अवेलेबल होत नसेल तर तुम्ही सूर्यफुलाच्या बिया, त्याचबरोबर भोपळ्याच्या बिया, जवस हे सगळं 2-3 ज्या सीड्स असतात त्या एकत्र करून अशा पद्धतीने ह्यामध्ये साधारण 200 ते 150 ग्राम वापरू शकता. ते सगळं आपण मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं. तसंच मी ह्यामध्ये 1 कप किंवा 200 ग्रॅम असे काळे मनुके घेतलेले आहेत. मनुके घेताना इथं मी सीडलेस मनुके घेतलेले आहे. शक्यतो सीडलेस मनुके घ्या, म्हणजे लाडूमध्ये बिलकुल त्याची बीची जी कचकच असते ती लागणार नाही. आणि हे सुद्धा आपण छान ते मनुके फुलेपर्यंत परतून घ्यायचं. साधारण 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो ड्रायफ्रूट तळण्यासाठी किंवा भाजण्यासाठी. तुम्हाला जर तूप थोडं जास्तीचं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण इथं मी अगदी कमी तुपामध्ये आणि एकदम बिनसाखरेचे, अगदी डायबेटिक पेशंट्स किंवा तुम्ही वेट लॉसवरती असाल तरीसुद्धा तुम्ही हे लाडू खाऊ शकता, असे लाडू मी दाखवलेले आहेत. इथं आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. ड्रायफ्रूट थंड करण्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने काढून घेते आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये थोडंसं सुक्कं खोबऱ्याचं किस वापरते आहे, डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही हवं तर जो सुक्का नारळ असतो तो सुद्धा किसून वापरू शकता. 2-1 मिनिटांसाठी छान हे सुद्धा परतून घ्यायचं. खूप जास्त परतू नका, अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं आणि काढून घ्यायचं आहे.
आता आपण ह्यामध्ये परत 1 चमचाभर तूप टाकून घेऊयात. तूप हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये आता मी टाकून घेते आहे संपूर्ण बिया काढून घेतलेले अशा पद्धतीचे खजूर. बाजारामध्ये सीडलेस खजूरसुद्धा अगदी सहज उपलब्ध आहे, तुम्ही ते सुद्धा खजूर वापरू शकता इथे. आणि खजूर इथं मीडियम फ्लेमवरती छान आपण 2-1 मिनिटासाठी परतून घ्यायचे. खजूरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि त्याच पद्धतीने हे एक नॅचरल स्वीटनर किंवा नॅचरल गोडवा देतो पदार्थाला आणि ह्यामुळेच आपल्याला साखर किंवा गूळ बिलकुलही वापरावं लागत नाही. तर इथं अशा पद्धतीने आपण मखाना, ड्रायफ्रूट्स आणि खजूर या सगळ्यांचे मिक्सरमधनं पूड किंवा भरड करून घ्यायची आहे. तुम्ही एकतर फूड प्रोसेसरमध्ये सगळं एकत्र करून ब्लेंड करा किंवा थोडं थोडंसं करून तुम्ही मिक्सरमधनं फिरवून घेऊ शकता. तर इथं मी सगळ्यात पहिलं जे हे मखाणे आहेत ना ते मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे, कारण का ते कोरडं असेल तर छान ते मिक्सरमध्ये ब्लेंड होतं. तर इथं अशा पद्धतीने मी मखाना मिक्सरमधनं फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याची पावडरसुद्धा ह्यातनं काढून घेऊ. इथे मी ड्रायफ्रूटची थोडीशी जाडसर अशी पावडर किंवा भरड ठेवलेली आहे, तुम्ही हवं तर एकदम बारीकसुद्धा याची पूड करून घेऊ शकता. तसंच मी मिक्सरमधनं इथं खजूरसुद्धा बारीक करून त्याची छान पेस्ट अशी बनवून घेतलेली आहे. जर तुम्ही मिक्सरमधनं पेस्ट करून घेतली तर लाडू अगदी सहज वळले जातात, खूप जास्त तुपाचा आपल्याला इथं वापर करावा लागत नाही. तसंच मी यामध्ये साधारण 100 ग्रॅम काळे खारीकची जी पावडर असते ती पावडर मी यामध्ये टाकून घेतली आणि व्यवस्थित हे सगळं आपण छान हाताने अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर काही मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल मळताना तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकून हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेऊ शकता. पण इथं आज मी दाखवलेलं एकदम योग्य असं प्रमाण आहे, बिलकुल तुम्हाला वरून यामध्ये तूप किंवा खजूरची पावडर वगैरे ॲड करावी लागणार नाही. वेट लॉसवर असताना बरेच वेळा आपल्याला काहीतरी गोड खायचं क्रेविंग होतं, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचा हा एक छोटासा ड्रायफ्रूट लाडू खाऊ शकता. खास करून मुलांसाठी खूप पौष्टिक असा हा लाडू बनतो. अगदी सहज पद्धतीने हा लाडू मस्त वळला जातो, बिलकुल लाडू वळताना त्रास वगैरे आपल्याला होत नाही. तसंच आज आपण बिलकुल साखर किंवा गुळाचा पाक कशाचाही वापर न करता मस्त पौष्टिक असे लाडू तयार केलेले आहेत. साधारण मी दाखवलेल्या साहित्यामध्ये 30 ते 35 लाडू या पद्धतीने तयार होतात आणि असे हे लाडू तुम्ही महिनाभर ठेवून खाऊ शकता, बिलकुल ते खराब वगैरे होणार नाहीत. तर तुम्हाला आजची लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर शेअर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.